नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची 3 मे 2024 आणि आज आपण आल्याचे बाजारभावाविषयी थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण 1 मेला एक व्हिडिओ केला होता की आल्याचे बाजारभाव थोडे कमी झाले होते. त्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की बा एक व्हिडिओ करा आणि एक टोटल मार्केटचा ॲनालिसिस घ्या की बाजारभावाची कमी होण्याचे कारण काय आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण थोडीशी चौकशी करता म्हणजे शेतकऱ्यांसोबत प्रत्येक ज्या ज्या राज्यामधले आपल्याकडे शेतकरी अटॅच आहे त्या शेतकऱ्यांना आपण फोन करून आपण विचारपूस म्हणजे त्या शेतकऱ्यांचे आपल्याला फोन येत होते तर आपण त्यांनाच विचारपूस करून चौकशी करून आपण आल्याचे बाजारभावाविषयी थोडं डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवला होता 1 मेचा. आणि आजची तारीख आहे 3 मे आणि 2024. बरेचसे शेतकरी म्हणत होते की बा आता बाजारभाव आणखीन पडायला सुरुवात होईल आणि बाजारभाव आणखीन कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे तर आजचे बाजारभाव हे पुन्हा वाढलेले आहे. म्हणजे फुलंब्री तालुक्यामध्ये 9,000 ते 91-92 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव हे आल्याची जागेवर जी खरेदी चालू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि सातारा साईडला 96 म्हणजे 93पासून तर 96 रुपयापर्यंत आल्याची जागेवरची खरेदी ही चालू झालेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये बरेचसे म्हणजे प्लॉट्स म्हणजे काढणीला सुरू होते. म्हणजे आमच्या भागातले फुलंब्री, सिल्लोड, कन्नड या भागातले असंख्य असे प्लॉट काढणीला सुरू होते. कारण की व्यापाऱ्याच्या टचमध्ये असताना व्यापारी म्हणत होते की रोजचे 12 ते 13 कॉल हे शेतकऱ्यांचे होते की काढणीसाठीचे. आणि त्यानंतर आता कुठं ना कुठं थोडे थोडे हे आल्याचे काढणी आता ही कमी झालेली आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर जे आल्याचे काढलेले सौदे म्हणजे जे झालेले सौदे होते ते सौदे आता व्यापाऱ्यांचे संपले असं आपल्याला वाटतं. आणि त्याच बेसिकवर आता पुन्हा व्यापाऱ्यांनी खरेदी चालू केलेली आहे. तर ती आजची खरेदी आहे 92-93 रुपये प्रति क्विंटलपर्यंत ही खरेदी चालू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटत होतं की बा परत पहिला 7,000 7,000 7,500वरती बाजारभाव जातील असं त्यांना आशंका होती. पण आपण त्या व्हिडिओमध्येही सुद्धा मेन्शन केलं होतं याच्यापेक्षाही बाजारभाव कमी हे कधी होणार म्हणजे ह्या चालू रनिंगमध्ये ह्या मे एप्रिल मेमध्ये किंवा आता मेमध्ये तेवढे तरी कमी भाव होणार नाही. आणि चालू रनिंगमध्ये बाजारभाव हे आणखीन पुन्हा वाढायला आता इथून पुढं वाढायला पोषक वातावरण आहे आणि इथून पुढं नक्की परत बाजारभाव वाढायलाही सुरुवात होईल. बऱ्याचशा प्लॉट आपले निघून गेले म्हणजे पाण्याचा अभाव हा खूप होता. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाणी एकदम कमी म्हणजे दुष्काळ सुद्धा महाराष्ट्रामध्ये असेल किंवा इतर राज्यामध्ये असेल दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. प्यायच्या पाण्याचे सुद्धा वांदे झालेले, त्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे ते शेतकऱ्यांचे प्लॉट हे बाकी होते. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय नाही त्यांनी आल्याचे प्लॉट हे काढून टाकलेले. आता बरेचसे उर्वरित म्हणजे 10 ते 5% शेतकरी उर्वरित बाकी आहे ज्यांच्याकडं पाण्याची सोय आहे असे शेतकरी हे बाकी आहे. आणि प्लॉटही प्रत्येक शेतकऱ्याचा एकरच्या आतच प्लॉट आहे, असे काही जास्त प्लॉट उरलेले नाही की 2-3 एकरचा प्लॉट क्वचितच असेल एखादाचा, पण 30 गुंठे 40 गुंठे 60 गुंठे असेच प्लॉट हे आता बाकी आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आल्याचे बाकी आहे काढायचे तर त्यांना मला असं वाटतं या येत्या 10 ते 15 दिवसामध्ये आणखीन बाजारभाव हे तेजी येईल आणि आणखीन बाजारभाव वाढायलाही सुरुवात होईल. आणि ज्या शेतकऱ्यांना खोडवा ठेवायचा आहे तर त्या खोडव्याचं जर त्यांनी ठेवायचं असेल त्यांनी त्यांचं खोडव्याचं नियोजन करावं, पाण्याचं नियोजन करावं. त्यानंतर आता ह्युमिक ॲसिडची ड्रिंचिंग करावी, एक मोठी भर देऊन टाका, मातीची भर देऊन ह्युमिक ॲसिड द्यावं. त्यानंतर एखादं फंगीसाईड आणि एखादं कीटकनाशकाची ड्रिंचिंग करावी आणि तिथून पुढं आपल्या आल्याची सायकल चालू होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. आणि आलेला म्हणजे त्यांचं जे रुटिंग आहे, एकदा रूट पांढरं मूळ वाढी चालू झाली तर फुटवेची संख्या वाढत चालते. त्यानंतर कंदाची नवीन कंद यायला चालू होऊन जातो शेतकरी मित्रांनो. तर त्या पार्श्वभूमीवर तुम्ही बेसल डोसेस वगैरे असेल तर ते पहिले एक अर्जंटमध्ये एखादा NPK plus दुय्यम अन्नद्रव्य यांचा एक बेसल डोस करून बेसल डोस देऊन टाकावा. निमॅटोडसाठीही कार्बोसल्फान असेल तर आपलं कार्बोसल्फान म्हणतो, कार्बोसल्फान नाही तर कार्बोफ्युरान, शक्यतो बेसल डोसमध्ये कार्बोफ्युरान ॲड करा. आणि एक फिप्रोनिल सारखा एक कीटकनाशक हुमणी अळीसाठी सध्याच तर काही गरज नाही, कारण की जमीन जेव्हा टेम्परेचर थंड होईल तेव्हा हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढत असतो. जोपर्यंत जमीन हीट आहे, टेम्परेचर जास्त आहे, तोपर्यंत हुमणी अळीचा प्रादुर्भाव होत नाही. तर त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या पिकाचं, आले पिकाचं खोडव्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करा. आणि ज्या शेतकऱ्यांना काही अडीअडचणी असेल त्या शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. आपण त्या कमेंटचं 100% सोल्युशन देऊ असं तर शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण काय आहे की आपण इथून पुढं आता आपले पूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ असतात. आपण असं काही दुसऱ्याच्या प्लॉटवर जाऊन व्हिडिओ बनवत नाही. आपले स्वतःचे व स्वतः अनुभव आपण आपला या यूट्यूबच्या माध्यमातून सांगत असतो. प्लस आपण कुठल्या कंपनीचा प्रतिनिधी नाही आहे, कुठल्या कंपनीचं आपण काम करत नाही आहे. आपण वैयक्तिक एक शेतकरी या नात्याने प्रत्येक शेतकऱ्याला मदत करायचा प्रयत्न हे करत आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.